सरकार अर्धवट काम करतात आणि अर्धवट कामे सोडतात, त्याचे हे परिणाम आहेत. मनोज जरांगे पाटील यांना आजपासून पुन्हा उपोषण करावं लागत आहे. त्यावर मी इतकंच बोलेन की आंदोलनाची वेळ योग्य नाही. आरक्षणासंदर्भात त्यांनी केलेल्या कुणबी प्रमाणपत्रानुसार त्यांना आरक्षण मिळालंय. आता राहिला प्रश्न गरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा, तर त्यासाठी मी मनोज जरांगे पाटील यांना सांगू इच्छितो की हे आरक्षण रस्त्यावरच्या लढाईने तुम्हाला मिळणार नाही. ते जर मिळवायचं असेल तर त्यांना लोकसभेमध्ये जावं लागेल आणि त्यासाठी जरांगे पाटील यांना निवडणूक लढवावी लागेल, तरच ते हा प्रश्न निकाली काढू शकतात, असा सल्ला आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय. तर पुढे बोलताना आंबेडकर म्हणालेत की वंचित बहुजन आघाडीने यापूर्वी जी भूमिका मांडली आहे, ज्यामध्ये ओबीसींचे ताट वेगळे आणि मराठा समाजाचे ताट जे करायचे आहेत ते वेगळे, अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे, तेव्हा कुठे त्यांच्या मागणीला खऱ्या अर्थानं यश येऊ शकतं, असं देखील आंबेडकर म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या नवीन अध्यादेशाची अंमलबजावणी होत नसल्यानं मनोज जरांगे आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार आहेत. तर याबाबत जरांगे यांच्याकडून सरकारला इशारा देखील देण्यात आलाय. मुंबईतील आंदोलनादरम्यान सरकारने मराठा आरक्षणाबाबत नवीन अध्यादेश काढल्यानं मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन थांबवलं होतं. मात्र सरकारने या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी सुद्धा आता जरांगे यांनी केली होती. मात्र अंमलबजावणी होत नसल्याने आजपासून आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यावर बोलताना आंबेडकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.